फॉल विडिंगची मशीन नसताना सुद्धा किती छान प्रकारे फॉल आपला लावलेला आहे, तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साडीला फाॅल कसा लावायचा ते दाखवणार आहे. तर जानकी ब्रँडचं मी हे फॉल घेतलेलं आहे. हे फॉल आपलं रेडी टू यूज आहे. तर मी आज तुम्हाला साडीला लावून दाखवणार आहे. माझ्याकडे फॉल बिडिंगची मशीन नाही, तरीही मी घरच्या घरी माझ्या मशीनीद्वारे हे फॉल लावणार आहे. तर चला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला साडी व्यवस्थित सरळ करून घ्यायची आहे. फॉल लावताना नेहमी आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे साडी सरळ बाजू कोणती आणि उलटी बाजू कोणती, वरच्या साईडची बाजू कोणती आणि नेसणारी खालच्या साईडची बाजू कोणती. जर आपण चुकीचा फॉल लावला तर आपल्याला तो काढून परत आपल्याला दुसऱ्या बाजूला लावावा लागेल. तर आता आपण फॉल लावायला सुरुवात करूया. फॉलच्या दोन्ही बाजूंना शिलाई केलेली नव्हती, तर ती मी आधीच करून घेतलेली आहे आणि साडीच्या काठालाही मी आधीच शिलाई करून घेतलेली होती. हे बघा, स्क्रीनवर मी दाखवत आहे. आता आपल्याला दहा इंच इतक्या अंतरावरती आपल्याला टिक मार्क करून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती आता आपल्याला फॉल ठेवायचा आहे आणि व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. खालच्या बाजूने फॉल दिसणार नाही, साडी नेसल्याच्या नंतर खाली फॉल दिसणार नाही. अशा पद्धतीमध्ये आपल्याला साडी आणि फॉल या दोन्हीचं अंतर व्यवस्थित आलेलं पाहिजे. साडी किंवा फॉल अजिबात खाली नको, दोन्ही भाग एकत्र आले पाहिजेत असं धरून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर हे बघा, स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीमध्ये थोडा थोडा कपडा पकडत पकडत व्यवस्थित हळुवारपणे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. कोणतीही घाई गडबड अजिबात करायची नाही आणि सरळ आणि उलटी बाजू व्यवस्थित बघून घ्यायची आहे. तर हे बघा, स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवत आहे किती मस्त आपला फॉल बसत आहे. तर याच पद्धतीने आपल्याला शेवटपर्यंत पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. थांबत थांबत हळुवारपणे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. साडीचा काठ ग्रीन कलरचा होता, त्याच्यामुळे मी फॉल ग्रीन कलरचा घेतलेला आहे. मॅचिंग फॉल आपल्याला घ्यायचा असतो.
फॉल लावणं खूप सोपं आहे, बस थोडीशी काळजी घ्यायची असते.
हा. हम्म. दोन.
तर हे बघा, स्क्रीनवर मी परत तुम्हाला दाखवत आहे.
हम्म.
साडीचा काठ किंवा आपलं फॉल अजिबात खाली आलेलं नाही, दोन्ही अगदी व्यवस्थित बसलेलं आहे. याच पद्धतीमध्ये तुम्हालाही हळुवारपणे शिलाई करत करत फॉल पूर्ण जोडून घ्यायचा आहे. तर आता हा माझा फॉल साडीला पूर्ण शिलाई करून झालेला आहे. तर ओव्हरलॉक शिलाई करून घ्यायची आहे. आता आपली फॉल लावून झालेला आहे. आता आपल्याला वरच्या बाजूला हात शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा किती मस्त आपलं फॉल लावून तयार झालेलं आहे. अशा प्रकारे फॉलची मशीन नसताना सुद्धा तुम्ही फॉल व्यवस्थित लावू शकता. आता आपण हात शिलाई करून घेऊया. हात शिलाई करण्यासाठी मी दोन पदरी धागा सुईमध्ये ओवून घेतलेला आहे, थोडासा लांबच ओवून घेतलेला आहे. हातशिलाई करणं सोपं जावं त्याच्यासाठी मी आपली भांड्यातली परात घेतलेली आहे, तिला उलटी करून घेतलेली आहे. त्याच्यावरती ठेवून आता आपल्याला हातशिलाई व्यवस्थित हळुवारपणे करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या बोटांना सुई लागणार नाही. तर कोपऱ्याला मी हातावरती शिलाई करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला खाली आपल्या परातीवरती कपडा ठेवून व्यवस्थित हात शिलाई करून घ्यायची आहे. ज्यांना कोणाला हातावरती जमत असेल त्यांनी हातावरती करू शकता आणि जर कोणाला हातावरती नसेल जमत तर असं तुम्ही परात उलटी ठेवून त्याच्यावरती हातशिलाई अशी करू शकता. हातालाही अजिबात सुई लागणार नाही आणि व्यवस्थित अशी आपली हातशिलाई तयार होते. असं आपल्याला परातीवरती ठेवून पूर्ण हातशिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून मस्त हातशिलाई तयार होते. तर याच पद्धतीमध्ये तुम्ही पूर्ण हातशिलाई करून घ्यायची आहे. आता हातशिलाई पूर्ण करून आपली तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.